नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये अक्कलकोटमधील अगदी आत्ताच काही दिवसांपूर्वी एका स्वामी भक्त ताईंच्या घरी घडलेला हा अत्यंत चित्तथरारक अनुभव सांगत आहे. जो भक्त स्वामींची मनोभावे सेवा करतो, मनोभावे स्वामींची आराधना करतो, त्याच्या आयुष्यात स्वामी हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती कशी देतात हे आज तुम्हा सर्वांना आपल्या आजच्या या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी स्वामी भक्त नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील संपूर्ण घटना ही या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी सौ साधना मोकाशी. मी अक्कलकोटपासून पंधरा किलोमीटरवर असणाऱ्या रायद्या या भागात राहते. आज तुम्हा सर्वांना मी माझ्या आयुष्यातील स्वामींची ही दिव्य प्रचिती सांगत आहे. मनात खूप आनंद आहे आणि डोळ्यात पाणी आहे, कारण माझ्या आयुष्यात घडलेला हा सर्वात भाग्याचा क्षण आहे. खरं तर मी खूप लहान असल्यापासून स्वामी महाराजांच्या सेवेत आहे. मला स्वामी नामाचा आणि स्वामी जपाचा खूप लहानपणापासून छंद. अक्कल जो अक्कलकोट जवळ असल्याने प्रत्येक रविवारी मी कधी मैत्रिणींसोबत, कधी आई-बाबांसोबत, तर कधी एकटीच अक्कलकोटला स्वामींना भेटायला येत असायचे.
लहानपणापासूनच महाराजांवर माझी विशेष श्रद्धा होती आणि महाराजांचीही माझ्यावरती विशेष कृपा होती. खरं तर त्यांनी मला कधीच नाराज केलं नाही आणि मी कधीच महाराजांकडे काही मागितलंही नाही, कारण तशी वेळच माझ्यावर आली नाही. मात्र मी महाराजांना अगदी लहानपणापासून एकच गोष्ट सांगायचे, मी त्यांच्याकडनं एकच गोष्ट मागायचे, महाराज तुम्ही माझ्या आयुष्यात मला सर्व काही न मागता दिले, मात्र तुम्ही खरंखुरं दर्शन मला कधी देणार? महाराज तुम्ही प्रत्यक्ष रूपाने मला आशीर्वाद कधी देणार? अगदी दररोज सकाळची नित्यसेवा झाली, संध्याकाळीही दिवाबत्ती झाली की मी हे दोन प्रश्न महाराजांना अगदी लहानपणापासून आवर्जून विचारायचे. आता दोन महिन्यांपूर्वी माझं गुरुचरित्र पारायण सुरू होते. खरं तर मी सात पारायणाचा संकल्प केला होता. त्यावेळेस माझी पाच पारायणं पूर्ण झाली. मग सहावं पारायण सुरू होतं. ही सगळी पारायणं मी अक्कलकोटमध्ये महाराजांच्या समाधी मठात करत होते. र दररोज सकाळी मी सातच्या बसने अक्कलकोटला जायचे, पारायण करायचे आणि बाराच्या बसने मी घरी यायचे. मी मंदिरातून घरी येताना पुन्हा एकदा महाराजांना हेच प्रश्न विचारायचे, स्वामी तुम्ही माझ्या घरी कधी येणार? स्वामी तुमच्या भक्ताची ही इच्छा तुम्ही कधी पूर्ण करणार? स्वामी तुम्ही माझ्या हातचं नैवेद्य कधी ग्रहण करणार? त्या दिवशी गुरुवार होता. मी सकाळीच बस पकडून अक्कलकोटला गेले. माझे छान पारायण झाले. पुन्हा महाराजांना मी हे प्रश्न विचारले आणि सहजच त्या दिवशी मी महाराजांना आग्रह केला की आज मी तुमच्यासाठी पुरणपोळी बनवणार आहे, तुम्हाला यावंच लागेल, नाहीतर मी सुद्धा उपाशीच राहीन. त्या दिवशी सहजच असं म्हणून मी घरी गेले. दुपारी थोडा आराम करून संध्याकाळी मी स्वयंपाकाला लागले. गुरुवार असला की मी पंचपक्वान्नाचं नैवेद्य बनवायचे. छान नैवेद्य बनवलं आणि त्यानंतर केळीच्या पानावर मी नैवेद्य काढून ते महाराजांसमोर ठेवले. आरती झाली. मग मी घरात कामाची आवरावर करू लागले. तेवढ्यात माझे मिस्टर बाहेरून आले आणि जेवायला वाढ म्हणू लागले. मी त्यांना म्हटलं की स्वामींसमोर जे नैवेद्य ठेवले ते काढून घ्या. मग माझे मिस्टर स्वामींसमोर गेले. महाराजांसमोर ठेवलेलं नैवेद्य त्यांनी काढलं. मात्र ज्यावेळेस त्यांनी ताटात पाहिले तर संपूर्ण भात हा ताटात पसरला होता. स्वामींच्या मूर्तीला सगळा भात लागला होता. मी ज्या दोन पुरणपोळ्या ठेवल्या होत्या त्या दोनही पुरणपोळ्या गायब होत्या.
स्वामींना बनवलेला तुपाचा शिरा हा संपूर्णपणे स्वामींच्या तोंडाजवळ चिटकला होता. हा काय चमत्कार आहे आम्हाला कळेच ना. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेही हे सगळं बघत होतो आणि त्याच्या अगदी तीस मिनिटांमध्ये आमच्या दाराची बेल वाजली. कोण आलं हे पाहण्यासाठी जेव्हा मी दरवाजा उघडला तर तेव्हा दारात कुणीच नव्हतं, पण दाराच्या मध्यभागी एका पायाची पाऊल खूण होती. चंदनाने घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक ठसा उमटला होता. जेव्हा आम्ही पाहिला तेव्हा त्यातून चं चंदनाचा सुगंध हा येत होता. काही वेळाने हा सुगंध द्विगुणित झाला. तसेच हा जो ठसा होता तो दोन तासांनंतर अत्यंत गडद झाला. अगोदर तो अस्पष्ट होता, पण दोन तासाने तो स्पष्ट दिसू लागला. आम्ही लगेचच आमच्या जवळच राहणाऱ्या ब्राह्मणांना बोलवले. ब्राह्मण घरी आले. त्यांनीही हा चमत्कार पाहिला आणि ते माझे चरण मागू लागले. ताई, तुमची सेवा सार्थकी लागली. आज तुमच्या भक्तीने स्वामींची शक्ती तुमच्या संपूर्ण घरात पसरली, असे ते म्हणू लागले. मग दुसऱ्या दिवशी ही बातमी सगळ्या गावभर पसरली आणि भक्तांची रांग आमच्या घरी दर्शनाला लागली. जोही भक्त तिथे यायचा, स्वामींचा जप करून इच्छा व्यक्त करायचा, त्या प्रत्येकाची इच्छा महाराज पूर्ण करायचे. कारण घरी येऊन जाणारा प्रत्येकजण काही दिवसांनी पुन्हा घरी येऊन स्वामींनी केलेले नवस फेडायचा. स्वामींनी त्याला दिलेले जे अनुभव आहेत तो तिथे येऊन आम्हाला सांगायचा. संपूर्ण एक महिना महाराज आमच्या घरात नैवेद्य ग्रहण करत होते. महाराज त्यांचे दृष्टांत आम्हाला देत होते. अग अगदी कधी चटण्यांनी पोळी ठेवली तरीही महाराज तो नैवेद्य ग्रहण करायचे. ताई म्हणतात, खरंच वाटलेही नव्हते की मी इतकी भाग्यवान असेल, साक्षात स्वामींचे चरण माझ्या घराला लागेल. पण स्वामींनी माझं ऐकलं. स्वामी माझ्या घरी आले. माझ्या हातचा नैवेद्य स्वामींनी ग्रहण केला. माझ्या घरात स्वामींनी त्यांच्या पायाचा ठसा उमटवला. स्वामी साक्षात्कार, स्वामी चमत्कार करून गेले. खरंच स्वामी माझ्या आयुष्याचे भाग्य बदलवून गेले. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, जोही भक्त स्वामींची मनोभावे सेवा करतो, स्वामी त्याला आशीर्वाद देतात, स्वामी त्याला प्रचिती देतात, स्वामी त्याच्या आयुष्याचं भाग्य हे नक्कीच बदलवतात. फक्त त्यासाठी मनापासून विश्वास, सेवा ही महत्त्वाची आहे. तुम्हीही सेवा करा, महाराजांवरती मनापासून विश्वास ठेवा, महाराजांना आवाज द्या, ते नक्कीच तुमच्या आयुष्यातही चमत्कार घडवतील. महाराज नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असे छान छान अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.